अवघ्या काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या पुण्यातील उमेदवारांसाठी नुकतीच मतदान प्रक्रिया पार पडली. उमेदवार निवडीसाठी शहर भाजपने पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेतलं. भाजपच्या या अंतर्गत मतदानाच्या निकालानंतर कसबा विधानसभेसाठी भाजपच्या दोन उमेदवारांमध्ये Poster War रंगल्याचं पाहायला मिळालं. कसबा निवडणूक प्रमुख Hemant Rasne आणि शहराध्यक्ष Dheeraj Ghate यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर पोस्टर व्हायरल करण्यात आले. माजी स्थायी समिती अध्यक्ष राहिलेल्या Hemant Rasne यांचा नुकताच झालेल्या पोटनिवडणुकीत पराभव झाला होता. मात्र त्यानंतरही पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवत निवडणूक प्रमुख म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. त्यानंतर कामाला लागलेल्या रासने यांनी पक्ष संघटन मजबूत करण्याचे काम केलं. मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्या सोडवण्याचाही प्रयत्न केला आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याचा परिणामही दिसून आला. कसब्यातून भाजप खासदाराला मोठे मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे पोटनिवडणुकीत काँग्रेसकडे गेलेला कसबा पुन्हा मिळवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे pune शहर भाजपचे अध्यक्ष Dheeraj Ghate हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर लगा दो दम, आ रहे हे हम म्हणत पोस्टर टाकले. त्यावर रासने समर्थकांनीही लागलीच तयार हे हम म्हणत प्रत्युत्तर दिलं. रासने समर्थकांकडून करण्यासाठी कसब्यातील समस्यांचा अंत, आमदार होणार रासने हेमंत असे पोस्टर व्हायरल करण्यात आले. एकीकडे भाजपमध्ये उमेदवार निवडीसाठी पक्षांतर्गत प्रक्रिया सुरू असतानाच या दोन उमेदवारांच्या पोस्टर वॉरने पुणेकरांची मात्र चांगलीच करमणूक झाली. खरे तर कसबा विधानसभा मतदारसंघ मागील तीन दशकांपासून भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. दिवंगत गिरीश बापट अनेक वर्ष येथून आमदार राहिलेत. बापट खासदार झाल्यानंतर मुक्ता टिळक कसब्याच्या आमदार झाल्या. मात्र मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजयी झाले. भाजपचा Hemant Rasne यांचा पराभव झाला. मात्र हेच Hemant Rasne पुन्हा एकदा नव्या दमाने मैदानात उतरले आहेत. सध्या कसबा विधानसभेसाठी रासने यांच्यासह Dheeraj Ghate आणि कुणाल टिळक यांच्या देखील नावाची चर्चा आहे. मात्र रासने आणि घाटे यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर पोस्टर व्हायरल केली जात असून आपलाच नेता आमदार होणार असा दावा केला जातोय. प्रत्यक्षात काय होतंय हे आगामी काही दिवसात कळेलच. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, कसब्याचा आमदार कोण होणार? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.